एका तरुणीने वडिलांच्या साम्राज्यावर विक्रीचा शिक्का बसण्याआधी निर्णय घेतला. 7000 कोटींची डील नाकारली. टाटांसारख्या दिग्गजांना सौदा नाकारला आणि एक असा ब्रँड जो तुमच्या आमच्या रोजच्या जीवनाचा भाग आहे, तो म्हणजे Bisleri. आता हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलंय. ही भारतातील सर्वात मोठी आणि विश्वसनीय पाण्याचा ब्रँड आहे. पण या ब्रँडच्या यशामागचं नेतृत्व आणि व्यवस्थापन सध्या एका तरुण उद्योजिकेकडे आहे आणि ती मुलगी आहे jayanti chauhan. Bisleri हे नाव आज भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय, पण या यशामागची गोष्ट, तिच्या नेतृत्वामागचं बळ आणि निर्णयामागचं धैर्य फार कमी जणांना माहितीये. आज आपण पाहणार आहोत की पाण्याला सोनं करणाऱ्या आणि बिझनेस वर्ल्डमध्ये एक नवं अध्याय लिहिणाऱ्या jayanti chauhan यांची कहाणी. आता ही फक्त एका उद्योजिकेची कहाणी नाहीये, ही आहे वारसा, निर्णय आणि भारतीय नेतृत्वाची एक प्रेरणादायी झलक. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारतातील सर्वात मोठ्या आणि प्रसिद्ध वॉटर ब्रँड Bisleri एक असा ब्रँड जो कुठल्याही घरात, बसमध्ये, स्टेशनवर, ऑफिसमध्ये, हॉटेलमध्ये सहज पाहायला मिळतोय. पण या ब्रँड मागचं नेतृत्व कोणाच्या लक्षात येत नाहीये आणि तिथेच jayanti chauhan यांची कहाणी सुरू होते. 7000 कोटींचं साम्राज्य आणि त्यावरची संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली, तीही अशा वेळी जेव्हा वडील कंपनी विकण्याच्या विचारात होते आणि टाटा ग्रुप सारख्या दिग्गजांनी Bisleri विकत घेण्यासाठी हात पुढे केला होता. आता jayanti chauhan या Bisleri इंटरनॅशनलचे संस्थापक आणि भारतातील FMCG क्षेत्रातील मोठं नाव असलेल्या ramesh chauhan यांची एकुलती एक मुलगी. त्यांच्या वडिलांनी 1993 मध्ये थम्सअप, लिम्का, गोल्ड स्पॉट यांसारखे शीतपेय ब्रँड कोको कोलाला विकले, पण Bisleri त्यांनी आपल्याकडे ठेवला, कारण त्यांना वाटलं की पाण्याला पर्याय नाहीये. पण वय वाढल्यानंतर आणि कंपनीचं नेतृत्व पुढे न्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी Bisleri विकायचा विचार केला. टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्स कडून 7000 कोटींची ऑफर Bisleriसाठी आली होती. आता ही डील जवळपास फायनल झाली, पण त्याच वेळी जयंतीने पुढे येऊन सांगितलं की मी ही कंपनी चालवायला तयार आहे. आणि हे ऐकताच ramesh chauhan यांनी डील थांबवली आणि आपल्या मुलीवर विश्वास दाखवून Bisleriचं नेतृत्व तिच्या हातात दिलं. आता ही सुरुवात तशी सोपी नव्हती. जयंतीचा बिझनेसकडे पाहण्याचा दृष्टिकोन आधी वेगळा होता. तिला फॅशन, संगीत, टॅटू डिझाईन, कला यामध्ये रस होता. तिने लंडन, मिलान, दुबई अशा आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये डिझाईन आणि बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं होतं. काही काळ ती Bisleriमध्ये आली, पण पुन्हा निघून गेली. त्यामुळे बाहेरून पाहणाऱ्यांना ती सिरियस वाटत नव्हती.
पण वय आणि जबाबदारी यांनी तिला घडवलं. तिनं स्वतःहून पुढाकार घेतला आणि फक्त ऑफिसमध्ये बसून आदेश देणं नव्हे, तर प्लॉटमध्ये काम करणाऱ्या कामगारांपासून मार्केटिंग टीम पर्यंत प्रत्येकाशी तिने संवाद साधला. जयंतीने कंपनीमध्ये आल्यावर ब्रँडच्या पुनर्रचना करण्यास सुरुवात केली. Bisleri ही एक फक्त पाणी विकणारी कंपनी राहू नये, तर एक सस्टेनेबल आणि सशक्त भारतीय ब्रँड म्हणून ओळख निर्माण व्हावी असा तिचा प्रयत्न होता. Bisleri ॲट 40 सारख्या मोहिमा, रिसायकलिंग प्लास्टिकसाठी सुरू केलेले उपक्रम आणि पर्यावरणपूरक पॅकेजिंगच्या दिशेने उचललेली पावलं ही सगळी तिच्या दृष्टिकोनाची उदाहरणं आहेत. आज बिस्लेरीमध्ये 150 पेक्षा जास्त मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स, हजारो कामगार आणि कोट्यावधींची विक्री आहे. आता या सगळ्याचा भाग jayanti chauhan यांनी एका विशिष्ट प्रक्रियेपासून घडवला. सर्वात विशेष म्हणजे तिने टाटांची ऑफर नाकारली. यामागे केवळ पैशांचं गणित नव्हतं, तर तिच्या वडिलांनी उभं केलेल्या वारशाला पुढे नेण्याचा तिने घेतलेला निश्चय होता. टाटा ग्रुपचा ब्रँड, व्यवस्थापन आणि ऑफर सर्व बाजूंनी उत्कृष्ट होती, पण बिस्लेरीच्या या DNA मध्ये चौहान कुटुंबाची मेहनत, मूल्य आणि एक भारतीय ब्रँड म्हणून टिकवण्याची जिद्द होती. त्यामुळे जयंतीने ही कंपनी बाहेरच्या हातात न देता आपल्या हाताने घडवण्याचा निर्णय घेतला. आज jayanti chauhan म्हणजे नव्या पिढीच्या महिला उद्योजकांसाठी एक आदर्श, जिच्याकडे पैसा होता, वारसा होता, पण त्याचा फक्त उपयोग करून आरामात बसण्याऐवजी तिने स्वतःला सिद्ध केलं. तिच्या नेतृत्वात बिस्लेरीने ग्रामीण भारतातही पाय रोवले, विविध प्रकारची पॅकेजिंग सुरू केली, नवीन मार्केटिंग मोहिमा चालवल्या आणि ग्राहकांशी थेट नाळ निर्माण केली. आजच्या काळात अनेक जण वारसा मिळवतात, पण फार थोडे जण जो जपतात, उभा करतात आणि पुढे नेतात. jayanti chauhan हिने फक्त आपल्या वडिलांची कंपनी चालवली नाही, तर तिने त्यात नवीन विचारांची, नेतृत्वाची आणि दृढ निश्चयाची ऊर्जा भरली. jayanti chauhan हिची कहाणी आपल्याला हे शिकवते की महिलांसाठी नेतृत्वाचा दरवाजा आता कोणी उघडून देत नाही, तर त्या स्वतः दार उघडतात आणि आत चालत जातात. तुम्हाला या तरुणी उद्योजिकाचा हा प्रेरणादायी प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.